नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावी सामान्य विज्ञान पाठ क्रमांक सहा पदार्थ आपल्या वापरातील या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. क्रमांक एक आहे, योग्य शब्द वापरून रिकाम्या जागा भरा. अ प्रश्न, व्हल्कनायझेशन मध्ये तयार होणारे रबर टिंबटिंब पदार्थ आहेत. उत्तर, मानवनिर्मित. दुसरा आ आहे, नैसर्गिक पदार्थांवर टिंबटिंब करून मानवनिर्मित पदार्थ तयार केले जातात. याचं उत्तर आहे प्रक्रिया. ई प्रश्न, न्यूयॉर्क व लंडन येथे टिंबटिंब हा कृत्रिम धागा तयार झाला. नायलॉन. रेयॉनला टिंबटिंब नावाने ओळखले जाते. उत्तर आहे कृत्रिम रेशीम. प्रश्न क्रमांक दोन, उत्तरे लिहा. मानवनिर्मित पदार्थांची गरज का निर्माण झाली? उत्तर, मानवाने सतत नव्या नव्या गोष्टींचा शोध घेतला, त्यामुळे जीवन अधिक अधिक सुखकर व सोयीचे करण्यासाठी त्याला मानवनिर्मित पदार्थांची गरज भासली. त्यामुळे मानवाच्या गरजा वाढत गेल्या आणि मानवनिर्मित पदार्थांची गरज निर्माण झाली. प्रश्न क्रमांक दोन, उत्तरे लिहा. त्यामधील आ प्रश्न आहे, निसर्गातून कोणकोणते वनस्पतीजन्य व प्राणीजन्य पदार्थ मिळतात? उत्तर, वनस्पतीजन्य पदार्थ आहे कापूस, ताग, अंबाडी, साग, लाकूड, फळे, फुले. प्राणीजन्य पदार्थ आहेत चामडे, रेशीम, लाख, मोती, लोकर. प्रश्न क्रमांक दोन मधील ई प्रश्न, व्हल्कनायझेशन म्हणजे काय? उत्तर, रबराला कठीणपणा आणण्यासाठी त्यामध्ये गंधक मिसळावे लागते. यासाठी रबर गंधकाबरोबर तीन चार तास तापवले जाते. या प्रक्रियेला व्हल्कनायझेशन असे म्हणतात. ई प्रश्न आहे, नैसर्गिकरित्या कोणत्या पदार्थापासून धागे मिळतात? उत्तर, कापूस, लोकर, रेशीम, ताग, अंबाडी या पदार्थापासून नैसर्गिकरित्या धागे मिळतात. प्रश्न क्रमांक तीन, आमचे उपयोग काय आहेत? त्यामधील अ प्रश्न आहे माती. तर मातीचा उपयोग काय आहे? तर उत्तर, मातीवरती शेती होते. मातीचा उपयोग बांधकामात केला जातो. विटा व कौले मातीपासून तयार केली जातात. मातीची भांडी, माठ, चूल, कुंड्या अशा अनेक गोष्टी मातीपासून बनवल्या जातात. आ आहे लाकूड. लाकडाचा उपयोग काय आहे? उत्तर, लाकडाचे उपयोग बांधकामासाठी, फर्निचर तयार करण्यासाठी, इंधनासाठी, टेबल, खुर्ची, कपाट, दरवाजे, खिडक्या, शेतीचे अवजारे इत्यादी वस्तू बनवण्यासाठी.
प्रश्न क्रमांक तीन मधील ई प्रश्न आहे नायलॉन. तर नायलॉनचा उपयोग कशासाठी होतो? नायलॉन धाग्यांचा टिकाऊ वस्त्रांसाठी उपयोग करतात. तसेच मासेमारीची जाळी आणि दोरखंड करण्यासाठीही नायलॉनचा वापर होतो. कागद. आता कागदाचा वापर कुठे होतो? उत्तर, वर्तमानपत्रे, वह्या पुस्तके, नोटा, तिकिटे, कॅलेंडर, अगदी पॅकेट यासारख्या अनेक वस्तूंसाठी कागदाचा उपयोग होतो. उ आहे रबर. तर रबराचा उपयोग कुठे होतो? उत्तर, खोड रबर, रबराचे चेंडू, रबराची खेळणी, हातमोजे, टायर इत्यादी वस्तू तयार करण्यासाठी रबराचा उपयोग होतो. प्रश्न क्रमांक चार आहे, कागद निर्मिती कशी केली जाते ते तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, कागद बनविण्यासाठी पाईन सारख्या सूचीपर्णी वृक्षाचा उपयोग करतात. या वृक्षाच्या लाकडाच्या ओंडक्याची साल काढून त्याचे बारीक तुकडे करतात. हे तुकडे आणि विशिष्ट रसायने एकत्र बराच काळ भिजत ठेवतात. त्यामुळे त्यांचा लगदा तयार होतो. रासायनिक क्रियेमुळे लगद्यातील तंतुमय पदार्थ वेगळे होतात. त्यात रंगद्रव्य मिसळून रोलर्समध्ये टाकतात. तो लगदा लाटून पुढे येतो व कोरडा झाल्यावर कागदाच्या रूपात गुंडाळला जातो. प्रश्न क्रमांक पाच आहे, कारणे लिहा. त्यामधील अप्रश्न आहे, उन्हाळ्यात सुती कपडे वापरावेत. उत्तर, यामागील काय कारण आहे? उन्हाळ्यात वातावरणात उष्णता असते. सुती कपडे हे कापसापासून तयार करण्यात येणाऱ्या धाग्यांपासून या धाग्यात शरीराचा घाम शोषून घेण्याची क्षमता असते. त्यामुळे घामापासून जे त्वचेचे विकार होतात त्यांची संभाव्यता कमी असते. इतर कृत्रिम धाग्यापासून तयार केलेल्या कपड्यामुळे त्रास होतो, म्हणून उन्हाळ्यात सुती कपडे वापरावेत. प्रश्न क्रमांक पाच मधील हा प्रश्न आहे, पदार्थांचा वापर करण्यामागे काटकसर करावी. यामागील काय कारण आहे? उत्तर, मानव आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी नैसर्गिक साधन संपत्तीचा मुबलक वापर करत असतो. या वापरात त्याने अनेक नवनवे पदार्थ देखील बनवलेले आहेत. हे पदार्थ बनवताना त्यांच्या मूळ गुणधर्मात कायमस्वरूपी बदल घडलेले आहेत. त्यामुळे माणसाच्या जशा गरजा वाढत जातील तसा नैसर्गिक साधन संपत्तीवर ताण पडत आहे. यामुळे मानवनिर्मित पदार्थांमुळे निसर्गाचा ऱ्हास होताना दिसत आहे. उदाहरणार्थ, प्लास्टिकच्या पदार्थांनी पर्यावरणाची हानी होते. म्हणून मानवाने पदार्थ वापरताना काटकसर करावी, जेणेकरून नैसर्गिक साधन संपत्ती नाश होऊ नये.
प्रश्न क्रमांक पाच मधील ई प्रश्न आहे, कागद वाचवणे काळाची गरज आहे. उत्तर, कागद हा मोठ्या वृक्षांच्या मुंडक्याच्या सालीपासून बनवला जातो. जेव्हा कागद बनवावा लागतो तेव्हा तेवढेच वृक्ष तोडावे लागतात. वृक्षाची कत्तल करावी लागते. त्यामुळे कागदाच्या अतिवापराने मोठ्या प्रमाणावर जंगलतोड होत आहे. जंगलतोडीमुळे वातावरणामध्ये बदल घडून संकटे येतात. म्हणून कागद वाचवणे ही एक काळाची गरज आहे. ई प्रश्न आहे, मानवनिर्मित पदार्थांना जास्त मागणी आहे. उत्तर, मानवनिर्मित पदार्थ हे वापरण्यासाठी सुलभ, सहज आणि कमी खर्चाचे व मुबलक प्रमाणात आढळतात. पूर्वीच्या नैसर्गिक पदार्थांच्या ऐवजी आता मानवनिर्मित पदार्थांचा पर्याय आला आहे. उदाहरणार्थ, कापूस व लोकर यांपासून बनवलेल्या वस्त्रांपेक्षा कृत्रिम धाग्यांनी बनवलेली वस्त्र अधिक सोयीची वाटतात. तसेच प्लास्टिक हे वजनाने हलके असल्यामुळे त्याचा वापर करण्यास सोयीचे जाते, म्हणून अशा पदार्थांना जास्त मागणी आहे. उ प्रश्न आहे, कुथीत मृदा हा नैसर्गिक पदार्थ आहे. उत्तर, कुथीत मृदेमध्ये विघटन करणारे जीवाणू व इतर सजीव असतात. त्यांच्यापासून मृत अवशेषांचे त्यांचे रूपांतर खतामध्ये होते. अशा प्रक्रियेतून कुथीत मृदा नैसर्गिकरित्या तयार होते. म्हणून कुथीत मृदा हा नैसर्गिक पदार्थ आहे. क्रमांक सहा, कसे मिळतात याची माहिती मिळवा. हे एक, लाख हा पदार्थ निसर्गातून कसा मिळवतात याची माहिती मिळवायची आहे. तर उत्तर आहे, लाख हा पदार्थ लाखेच्या किड्यापासून मिळवतात. लाखेच्या किड्यांच्या मादी एका ठराविक ग्रंथीतून रेशीम प्रमाणे एक द्रव पाझरत असतो. हा द्रव जेव्हा हवेच्या संपर्कात येतो तेव्हा त्यापासून लाख तयार होते. प्रश्न क्रमांक सहा मधील दोन नंबर प्रश्न, मोती हे रत्न कसे मिळवतात? उत्तर, मोती हे रत्न शिंपल्यामध्ये बनते. नैसर्गिकरित्या परकीय कण काही प्रजातींच्या शिंपल्यात शिरला की त्याच्या सभोवताली कॅन्कर नावाच्या पदार्थाचा थर साचला जातो. त्यातून मोती तयार होतो. मोती कृत्रिमरित्या प्रयोगशाळेत शिंपल्यासारख्या प्राण्याच्या शरीरात मणी वजा वस्तू टाकली जाते व त्याच्यावर हा प्राणी कॅन्कर आवरण टाकतो. अशा रीतीने कल्चर मोती देखील तयार केला जातो.
आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.